राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागली आणि राजकीय मोर्चेबांधणीला चांगलाच वेग आला. पण या रणधुमाळीत सर्वाधिक गोंधळ माजला आहे तो महाविकास आघाडीच्या तंबूत. महायुतीकडून मैदान सज्ज झालं असतानाच शिवसेना उबाठाच्या आणि शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांची अंतर्गत भिडत चांगलीच रंगत चाललेली आहे. रत्नागिरी आणि चिपळूणमध्ये नगराध्यक्षपदासाठी दोन्ही पक्षाकडून स्वतंत्र उमेदवारीची हालचाल सुरू असून एकदिलाने लढू या आघाडीच्या दाव्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. रत्नागिरी शिवसेना उबाठाचं बाळ माने यांच्या सुनेला उमेदवारी मिळावी म्हणून मोर्चेबांधणी सुरू आहे. तर राष्ट्रवादीकडून मिलिंद कीर आणि बशीर मुर्तुझा यांच्या पत्नीही इच्छुक आहेत. दोन्ही बाजूंनी मीच उमेदवार अशी हट्टी भूमिका घेतली गेली असून माघार घेण्याचा प्रश्नच येत नाही. चिपळूणमध्येही असेच तापलेलं वातावरण. शिवसेना उबाठाकडून बाळा कदम आणि राष्ट्रवादीकडून रमेश कदम नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत असून दोघांनाही आपल्या पक्षाकडून हिरवा कंदील मिळेल अशी खात्री आहे. वरिष्ठ नेत्यांनी बैठक घेऊन समजवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे, पण निष्फळ. अखेर शिवसेनेच्या उबाठाच्या वरिष्ठांकडून अर्ज भरून टाका अशा स्पष्ट सूचना दिल्याचे समजते. या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत आघाडीचा संयुक्त प्रचार होण्याऐवजी दोन्ही पक्षाकडून स्वतंत्र मोहीम राबवली जात आहे. शिवसेना उबाठाचे नेते शहरभर फिरत असून स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढत चाललेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही स्वतंत्र प्रचार सुरू झाला आणि शेवटी महाविकास आघाडीचं नातं खरंच तुटेल का, की उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी काही चमत्कार घडणार, हे पाहणं आता राजकीय वर्तुळात उत्सुकतेचं केंद्र बनलेलं आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.